नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, छान अशी छोले भाजी मी आपणास करून दाखवणार आहे. तर चला तर आपण ही रेसिपी पाहायला घेऊया. हे बघा, छोले भाजी करण्यासाठी छोले मी रात्री भिजत ठेवलेले. एवढं एक भांडं मी छोले घातलेले, ते भिजून आता भरपूर व्यवस्थित असे छोले झालेले आहेत. आणि त्यासाठी कांदा टोमॅटोची पेस्ट करणार आहे. कांदा खोबरं असतं ना, त्याचं वाटण न करता कांदा टोमॅटोच्या वाटणामध्ये आपल्याला छोले करून घ्यायचे. आणि आता ह्यामध्ये बघा, तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असली असती ना चांगली व्यवस्थित अशी घट्टसारखी, तर थोडीशी आहे ना चण्याची डाळ अगदी दहा एक मिनटं भिजत घालून ती पण तुम्ही छोल्यामध्ये ना भिजून घेतली ना तर छोले चवीला पण छान होतात आणि तुम्हाला छान अशी ग्रेव्ही मिळून जाते. किंवा तुम्ही उकडलेले छोले आहे ना थोडेसे मिक्सरमध्ये फिरून घेतले ना तरी ती तुम्हाला ग्रेव्ही मिळून जाते. तर आता मी ह्यामध्ये पाणी घालून आपण दोन ते तीन शिट्या काढून घ्यायच्या, जास्तीत जास्त तीन एक शिट्या काढून घ्यायच्या, छान उकडले जाणार. कारण हे व्यवस्थित हे बघा व्यवस्थित आपले हे भिजले गेलेले आहेत छोले, बघा मस्त असे भिजले गेलेले आहेत. आता आपण मस्त अशा दोन तीन शिट्या काढूया आणि मग करायला घेऊया. करता करता काय काय मसाले घालणार ते मी तुम्हाला दाखवेन. तर चला आता आपण हे उकडून घेऊया. बघा छोले मस्त असे आपले उकडले आहेत, डाळ पण छान शिजली आहे. तर आता आपण करायला घेऊया. हे बघा आता पॅनमध्ये आपण तेल घालून घेतलं आहे, एक चमचा जिरं, तमालपत्र आणि भरपूर अशी कढीपत्ता असं घालून आपल्याला छान असं हे भाजू देऊया. मस्त असं आपलं जिरं कढीपत्ता हे वगैरे व्यवस्थित झालं. आता आपल्याला आलं लसूणची आलं लसूण कोथिंबीर हे बघा मस्त असं आता आपण याचा जो कच्चा पण आहे ना तो थोडा निघून जायला पाहिजे, यामध्ये परतून घेऊया छान असं. हे बघा छान असं आपण हे परतून घेतल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये मसाले घालायचे. तर हे बघा हा मालवणी मसाला घेतलाय, लाल तिखट मसाला दीड चमचा मालवणी मसाला, लाल तिखट दोन चमचा आणि हा आपला छोले मसाला, गरम मसाला. आता एवढा आता आपण मसाले घालतो का माहिती आहे, छोले हे जरा गोडच होतात, त्यामुळे मसाले व्यवस्थित घालून घ्यायचे आणि मसाले छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे. आणि जर तेल कमी असेल तर आपल्याला मसाले जळायला नाही पाहिजे, त्यासाठी थोडंसं पाणी घालून आपण मसाले परतून घ्यायचे. म्हणून म्हणजे काय होतं माहिती आहे, मसाले जळले जात नाही. आता ह्याच्यामध्ये मी व्यवस्थित असं तेल घातलंय, त्यामुळे काय हे जळण्याची शक्यता नाही, त्याच्यामुळे थोडंसं मसाले यामध्ये आपण आता बारीक गॅस करून परतून घेऊया. हे बघा आता मसाले पण छान असं तेल सुटलं आणि आपण आता परतवून घेतले. आता ही कांदा टोमॅटोची जी मी पेस्ट केली आहे, मी तीन कांदे तीन टोमॅटो असं करून मी पेस्ट करून घेतली आहे. एवढे वाटी छोले भिजत घातलेले. आता हे छान असं परतून घेऊया. आता आपण थोडा फास्ट गॅस करून आपण मसाले छान असा कांदा टोमॅटो त्याची पेस्ट आहे ती ह्यामध्ये आता आपल्याला ती शिजवून घ्यायची, नाही कारण ही शिजली ना तर याचा कच्चा पण चांगला निघून जातो. हे बघा छान असं आपण आता हे परतून घेतलंय. आता बारीक गॅस करून ह्यावरती छोले घालून घेऊया.
हे बघा, यामध्ये आता पाणी काही जास्त नाही आहे, मी जेवढ्यात तेवढं व्यवस्थित असं पाणी घातलेलं. हे बघा मस्त असं आता. आणि अजून तुम्हाला ग्रेव्ही हवी झाली ना तर हे आहे ना छोले आहे ना थोडे वाटून घ्यायचे, पण ही जी चण्याची डाळ आहे ना त्यामध्ये पण ती चांगली आता शिजली जाणार. आता आपल्याला काय करायचं, थोडं शिजलं शिजवून घेतल्याच्या नंतर ह्यामध्ये मीठ आणि अजून एक पदार्थ मी घालणार आहे तो तुम्हाला दाखवते नंतर, पण आधी हे थोडा वेळ शिजू देऊया. हे बघा आता आपल्याला ह्यामध्ये ही थोडीशी कसुरी मेथी घालून घेऊया. छान अशी तुम्ही तिखट मसाल्याच्या भाज्या करतात ना त्याच्यात छान अशी चव येते. आणि मीठ घालून घेऊया. आणि आता ही आपली व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची. तुम्हाला पातळ थपथपीत हवी झाली तर त्यामध्ये पाणी घालू शकता. मी आता पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, जर हवं झालं तर मी नंतर घालू शकते, पण आता ह्या पाण्यामध्येच आपल्याला भाजीच्या किंवा कांदा टोमॅटोच्या पेस्टमध्ये चांगलं आता शिजवून घेऊया आपण. हे बघा मस्त अशी आपली आता भाजी झालेली आहे आणि थंड झाली की ती अजून सुकली जाते. आणि तुम्हाला बघा एवढ्याशा याच्यामध्ये पण ही ग्रेव्ही बघा, थोडीशी चण्याची डाळ टाकली आहे काय, त्यामुळे ग्रेव्ही पण आपल्याला छान मिळते आणि कांदा टोमॅटोमुळे पण ग्रेव्ही आपल्याला मिळते. अजून ग्रेव्ही झाली तर ह्यातले थो थोडे छो छोले आहेत ना तुम्ही वाटून घ्यायचे, मग तुम्हाला ग्रेव्ही व्यवस्थित अशी मिळून जाते. आता आपण भाजी झालेली आहे, गॅस बंद करून घेऊया आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. असेल तर भरपूर घालायची, नसेल तर थोडीशी घालायची. छान अशी आहे बघा, मी मस्त अशी पटकन छोले भाजी आपणास करून दाखवलेली आहे. आपण पण नक्की अशा प्रकारे करा. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास मस्त कांदा टोमॅटोच्या पेस्टमध्ये छोले भाजी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.